नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची ग्रामपंचायतकडील असणाऱ्या जलस्वराज्य प्रकल्पाचे ऑडिट करण्याच्या हेतू काही महिन्यापूर्वी आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाचा यशाचा भाग म्हणून आज दिनांक 28/3/2024 रोजी जलस्वराज्य कार्यालयाकडील सर्व जुनी पावती बुके एकत्रीकरण करून आज ग्रामसेवक अनंत गडदे यांच्या उपस्थितीत ताब्यात घेतले व लेखा परीक्षणासाठी पुढील कारवाईसाठी सुपूर्द करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे सदस्य साहेबलाल शेख, स्नेहल कुरुचीकर, त्याचबरोबर सरपंच डॉक्टर संतोष भोरे, जलस्वराज्याचे कर्मचारी दीपक माने, आनंदा शेट्टी यांचेसह आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ग्रामसेवक अनंत गडदे यांनी शिवराज न्यूजला दिलेली ही प्रतिक्रिया पाहूया, ते काय म्हणतात.
ग्रामपंचायत कोरोचीकडील जलस्वराज्य पाणी पुरवठा विभाग यांच्या पाणी पुरवठा कमिटीच्या अंडर जे काही जे कामकाज झालेलं आहे, जे 2011-12 ते 18-19 या कालावधीमधलं दप्तराचं ऑडिटची मागणी केलेली आहे नागरिकांमधून झालेल्या मागणीप्रमाणे आणि ग्रामपंचायतीनं जे टेंडर प्रोसिजर करून CAची नेमणूक केलेली आहे, त्या दृष्टीनं हे सगळं दप्तर ऑडिटरच्या ताब्यात देण्यासाठी जे या जुन्या जे ऑफिस आमचं जलस्वराज्य होतं त्या ठिकाणी दोन्ही पक्षाचे सर्व सन्माननीय ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, त्याचबरोबर जे आंदोलन करते आणि नागरिक मागणी करणारे नागरिक त्यांच्यासमक्ष सरपंच बॉडी आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या वतीनं जे काही दप्तर या ठिकाणी उपलब्ध आहे ते सगळं दप्तर आम्ही एकत्रित करून या ठिकाणी सर्वांच्या समक्षीनं पंचनामा करून या ठिकाणी ऑफिस उघडून हे सगळं दप्तर या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे. आणि हे सगळं दप्तर एकत्रित करून सगळं CAना दाखवून हे सगळं दप्तर आता ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा विभागाचं जे ऑफिस आहे सध्या कार्यरत आहे त्या ठिकाणी हे सगळं दप्तर उतरवलं जाणार आहे. आणि तिथंही CA या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये लावलेल्या जे CCTV कॅमेरे आहेत त्या कॅमेऱ्याच्या अंडर कक्षेमध्ये राहून या सगळं ह्याचं ऑडिट केलं जाणार आहे. आणि यामध्ये जे काही नियोजन केलेलं आहे ते अगदी अगदी ग्रामपंचायतनं पारदर्शकपणे करण्याचा प्रयत्न आणि सर्वांसमक्ष आणि सर्वांना सोबत घेऊन पारदर्शकपणे करण्याचा एक प्रयत्न ग्रामपंचायतनं केलेला आहे. त्या दृष्टीनं हे सर्व दप्तर ग्रामपंचायतच्याच गाडीमधून ग्रामपंचायतच्या कार्यालयापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी हे दप्तर ताब्यात घेतलेलं आहे आणि आताही ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्या CCTVच्या अंडर हे CA उद्यापासून ऑडिट सुरू करणार आहेत. हे दप्तर ह्या जुन्या ऑफिसमधलं आहे. जे काही उर्वरित दप्तर ग्रामपंचायतच्या सध्या कार्यरत असलेल्या ऑफिसमध्ये जे काही दप्तर आहे तेही दप्तर आज लगेच आम्ही त्या CAच्या ताब्यात देत आहोत आणि उद्यापासून हे कायम काम सुरुवात होईल.
CAचं नाव काय आहे?
CA आपले हेरवाडे आणि असोसिएशन असे 2-3 ची कंपनी आहे ती. आणि आम्ही टेंडर प्रोसिजर पुढारी पेपरला 2 वेळा टेंडर प्रसिद्ध केलं आणि त्यातून ज्या निविदा या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत त्यामध्ये सर्वात कमी दराची निविदा ही हेरवाडे आणि त्यांची कंपनी अशा प्रकारची मंजूर केलेली आहे. त्यांना आपण वर्क ऑर्डर दिलेली आहे, त्यांचं करारपत्र आपण करून घेतलेलं आहे आणि त्यांना कामाचा आदेश दिलेला आहे. त्या दृष्टीनं आज या ठिकाणी दप्तर त्यांच्या ताब्यात देऊन प्रत्यक्ष या ठिकाणी सुरुवात करण्याचं कामकाज उद्यापासून हे कामकाजाला ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये सुरुवात होणार आहे.
किती दिवसात हे पूर्ण होणार आहे?
आपण त्यांना रितसर 3 महिन्याची मुदत दिलेली आहे आणि या 3 महिन्याच्या मुदतीमध्ये त्यांनी पूर्ण करणं अपेक्षित आहे. तशी त्यांना अट घालून आपण दिलेली आहे, परंतु या कामकाजाचा कालावधी पाहता किंवा काही अडचण, तांत्रिक अडचणी आल्या, इलेक्शन आहे, आचारसंहितेचं कामकाज आहे, त्याचबरोबर काही जुनं दप्तर असल्यामुळं काही त्याच्यामध्ये काही त्रुटी आल्या किंवा काही जर तांत्रिक मुद्दे आले तर त्यांनी जर मागणी केली मुदतवाढीची तरच या ठिकाणी ग्रामपंचायत विचार करून तो मुदतवाढीचं वगैरे देतील. परंतु सामान्यतः आज त्यांना आपण 3 महिन्याची मुदत दिलेली आहे आणि 3 महिन्यामध्ये त्यांनी या ठिकाणी अहवाल सादर करायचा आहे.
कोरोची ग्रामपंचायतच्या जलस्वराज प्रकल्पामध्ये भ्रष्टाचार झाल्याची कुणकुण आम्हाला लागली होती. त्या निमित्तानं आम्ही जलस्वराजच्या प्रकल्पाचं ऑडिट व्हावं असं आम्ही आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला आज अखेर यश आलेलं आहे. आज जलस्वराज प्रकल्पाच्या ऑफिसमधली सर्व जे कागदं होती, जे रेकॉर्ड होतं, ते रेकॉर्ड आज ग्रामपंचायतीनं ताब्यात घेऊन ऑडिटरांच्याकडे दिलेलं आहे. आणि आमची एवढीच भावना आहे की हे ऑडिट एकदम पारदर्शक व्हावं आणि जर त्रुटी असतील तर त्रुटी निघू द्यात, नसेल तर जे काय असेल ते निघू दे. आम्हाला जे ग्रामपंचायतीनं आमच्या आंदोलनाची कदर केली आणि आम्हाला ऑडिट करून ऑडिट करण्याचं जे काही काम केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. आणि ऑडिट झाल्यानंतर आम्ही गावाला सांगू की ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे आणि काय नाही हे सगळ्या गावासमोर येईल. आम्ही जे आतापर्यंत बोलत होतो ते आता उघड होईल, एवढंच मी सांगतो.